शाश्वत विकास पर्यावरणाचं संवर्धन कार्बन उत्सर्जनावर नियंत्रण मिळवण्यासह दोन हजार हो, सत्तर पर्यंत भारतानं ठेवलेले नेट झिरोचे उद्दिष्ट गाठण्यासाठी प्रयत्नशील आहोत हरित आणि पर्यावरण पूरक उद्योगांना चालना देण्यासाठी पुणे स्थित ग्रीन एक्स एनमेंटल व नॉर्वे स्थित EPD ग्लोबल यांच्यातील भागीदारी महत्वपूर्ण विकासासाठी घेतलेला हा पुढाकार आहे अशी माहिती ग्रीन सोल्युशन ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज चे व्यवस्थापकीय संचालक सागर अहिवेळे आणि आरती भोसले अहिवेळे यांनी दिली ग्रीन एक्स एनमेंटल आणि ईपीडी ग्लोबल यांच्यामध्ये पर्यावरणीय या उत्पादन घोषणेची एन्व्हायरमेंटल प्रोडक्ट डिक्लेरेशन EPD सेवा से आंतरराष्ट्रीय स्तरावरील धोरणात्मक करार करण्यात आला ईपीडी ग्लोबलचे मुख्य कार्यकारी अधिकारी हॅकॉम आव्हान आणि क्रीन एक्से सागर अहिवळे व आरती भोसले अहिवळे यांनी या करारावर स्वाक्षऱ्या के केल्या त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी याविषयी माहिती दिली प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास पिटके उपस्थित होते तीन वर्षांकरिता हा करार झाला असून भारतीय उद्योग समूहांनी तयार केलेल्या उत्पादनांचं पर्यावरणीय परिणामांचे विश्लेषण ईपीडी ग्लोबल मार्फत अधिकृतपणे ग्रीन एक्स एन्व्हायरमेंटल करणार आहे संबंधित उत्पादनाचा ईपीडी दस्तऐवज त्या उत्पादनावर तसेच उत्पादकाच्या संकेत स्थळावर ग्राहकांसाठी उपलब्ध असणार आहे ही भागीदारी भारतासह संपूर्ण प्रदेशातील शाश्वतता क्षेत्रासाठी महत्वाचा टप्पा आहे उद्योगांची स्पर्धात्मकता वाढवणे रोजगार निर्मितीला चालना देणे आणि पर्यावरणपूरक पद्धतींचा अवलंब वेगवान करणे यासाठी हा उपक्रम उपयुक्त ठरेल माझं नाव आरती भोसले आणि मी डिरेक्टर ग्रीनेक्स एन्व्हायरमेंटल प्रायव्हेट लिमिटेड पुणे महाराष्ट्र तर ईपडी म्हणजे काय तर एन्व्हायरमेंटल प्रोडक्ट डिक्लेरेशन तुमचं कुठलंही प्रोडक्ट जे असेल तर त्याची पर्टिक्युलर इमेशन किती आहे त्याचं एक व्हेरीफाईड आणि ट्रान्सपरंट डॉक्युमेंट जे पब्लिकली अवेलेबल असेल दॅट इज कॉल्ड एज एन्व्हायरमेंटल प्रोडक्ट डिक्लेरेशन तर हे का करतात मोस्टली इंडस्ट्रीज सर सो की त्यांना जेव्हा त्यांचं पर्टिक्युलर प्रोडक्टचे इमेशन आहे ते कन्झ्युमरपर्यंत किंवा बाकीच्या इतर लोकांपर्यंत त्यांच्या कस्टमरपर्यंत पोहोचायचं आहे ट्रान्सपरंट वेनी त्याच्यासाठी केली जाते त्यांना एक्सपोर्ट करायचं आहे तर बऱ्याच गोष्टींमध्ये हे मॅन्डेटरी आहे आता भारतावरती याचे असे परिणाम होतील की भारतामध्ये अॅज कम्पेअर टू आपलं जे काही क्षेत्रफळ लक्षात घेता किंवा आपलं मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर लक्षात घेता भारतामध्ये खूप कमी ईपीडीज पब्लिश आहेत तर त्याच्या मागच्या बऱ्याच कारण की आपण की एक तर अनअवेअरनेस किंवा त्याचं कॉस्ट इफेक्टिव्हनेस असेल तर हे दोन पॉईंट लक्षात घेता आम्ही एपीडी नॉर्वे आणि एनवायरमेंटल प्रायव्हेट लिमिटेड असं कोलबोरेशन केलेलं आहे की पुढे जाऊन आम्ही छोटे उद्योग किंवा मोठे उद्योग किंवा स्केल इंडस्ट्रीज असतील आस, तर त्यांना कॉस्ट इफेक्टिव्ह वेने आम्ही त्यांच्या एपीडी पब्लिश करण्यासाठी नक्कीच हेल्प करू म्हणजे काय की त्यांचे जे काही एक्सपोर्ट साठी त्यांना जो हेल्प लागणार असेल काही प्रोडक्ट एक्सपोर्ट जर होणार असतील आणि ते एपीडी वाचून राहत असतील किंवा अजून काही गोष्टी असतील तर त्या केस मध्ये आम्ही त्यांना हेल्प करू हा त्यांचा उद्देश झाला प्लस भारतासाठी ह्याचा फायदा असं म्हणू शकतो की आपण जे काही कुठलीही कंपनी आहे तर त्या कंपनीचे जे काही प्रदूषण असते किंवा पोल्युशन लेवल असते तर ती कधी कळते की त्या त्यामध्ये किती प्रोडक्ट म्हणजे ऍक्च्युअली निर्माण होत आहेत आणि ते प्रोडक्ट प्रोडक्टचे पोल्युशन म्हणजे अल्टिमेटली कंपनीचे पोल्युशन जेव्हा आपण प्रोडक्टचे पोल्युशन माहित करून घेऊ की ते किती होत आहेत आणि ते कसं कमी करू शकतो त्यानंतर ते कंप्लीटली म्हणजे जे त्या कंपनी थे थे कार्बन कडे वळू शकतात अल्टिमेटली भारत आपला जो उद्देश आहे नेट झिरो गोल दोन तो अचीव्ह होऊ शकतो मी सागर ग्रीनिक्स एन्व्हायरमेंटलचा डायरेक्टर आम्ही गेली पंधरा वर्ष झाले एनवायरमेंट फील्ड मध्ये काम करतोय आतापर्यंत आम्ही जवळ दोन ते अडीच हजार कंपनीवर काम करतोय लार्ज स्केल असेल किंवा स्मॉल स्केल असेल तर याच्यामध्ये बरेचसे चॅलेंजेस आहेत अवेअरनेस एक प्रकार प्रकार आहे की जे लोकांमध्ये अवेअरनेस नाही आहे या गोष्टीचा की पर्यावरणाकडे पाहताना आपण अवेअरनेस ठेवलेला नाही आहे की पोल्युशन किती प्रमाणात होते तो एक मुद्दा आहे दुसरा मुद्दा जर स्मॉल स्केल इंडस्ट्रीना जर एक्सपोर्ट करायचं असेल तर एक्सपोर्ट करण्यासाठी त्यांना कॉस्ट येते आणि ते कॉस्ट वेअर करणे आणि हा एपीडी आम्ही जो काही घेऊन आलेलो आहे कन्सेप्ट मार्केटमध्ये त्याच्यामुळे एक तर पर्यावरणामध्ये कोणत्या स्टेजला किती पोल्युशन होते याची माहिती मिळेल दुसरं फायनान्शियली पाहिलं तर एस एम ई सेक्टरला कमी कॉस्टमध्ये ई पी डी पब्लिश होतील आणि मार्केट जगामध्ये ज्या बाहेरच्या कंपनी हे जगभर प्रसिद्ध होत असतं आणि बाहेरच्या कंपनींना जर आपला सप्लायर पाहिजे ज्याच्याकडे ईपीडी आहे त्याचं इमिशन फॅक्टर कमी आहे तर त्या कंपनी त्यांना अप्रोच करून आपल्या एस एम ई सेक्टरला त्याचा जास्त बेनिफिट होऊ शकतो दुसरा मुद्दा पर्यावरणाचा जर मला समजतं आहे की माझ्या कंपनीमध्ये ह्या लेवलला माझं पोल्युशन होतंय तर ते त्या जागेवरतीच त्याला कमी करू शकतात आणि त्याचा पर्यावरणासाठी पण फायदा होऊ शकतो